इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशन शिवजयंती उत्सव समिती अध्यक्षपदी ॲडव्होकेट मजहरोद्दीन शेख तर सचिवपदी प्रताप सोनवणे. नंदुरबार येथील इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनची शिवजयंती उत्सव समिती नुकतीच गठीत करण्यात आली. यावेळी समितीच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट मजहरोद्दीन शेख, उपाध्यक्ष अजिम बागवान, शंकर जाधव तर सचिवपदी प्रताप सोनवणे यांची निवड करण्यात आली. इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष एजाज बागवान यांच्या अध्यक्षतेखाली 19 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच बैठक पार पडली. यावेळी शिवजयंती निमित्त मतिमंद शाळेत विद्यार्थ्यांना मिठाई व खाऊ वाटप तसेच छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे अभिवादन कार्यक्रम घेण्याचे ठरविण्यात आले. यावेळी सर्वानुमते शिवजयंती उत्सव समिती 2025 गठीत करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणीत संघटकपदी काशीनाथ वळवी, कोषाध्यक्ष रियाज कुरेशी, सल्लागार डॉक्टर M. A. Khan, सदस्यपदी अजिम पिंजारी, आप्पा वाघ, राहुल आखाडे, वसीम शेख आदींची निवड करण्यात आली. शिवजयंती सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन आणि हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येईल, असेही सर्वानुमते ठरविण्यात आले. बैठकीस रघुनाथ राजपूत, वनराज भोई, रोहन मोरे, अनिल भोई, शाकीर बागवान, इरफान खाटीक, छन्नू पठाण, सय्यद मकसूद, तौफिक पठाण आदी उपस्थित होते.